नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही महादेवाच्या प्रिय वार म्हणजे सोमवारापासून झाली होती आणि या महिन्याची सांगता ही महादेवाचा प्रिय गण म्हणजे नंदी, महादेवाचे वाहन बैल. तर ह्या बैलांचा सण म्हणजे बैलपोळा. बैल हे शेतकऱ्यांचे अतिजवळचा मित्र आहे. सोमवारी बैलपोळा आला आहे. त्याचे खूप महत्त्व सांगितले आहे. खूप वर्षांनी हा योग जुळून आला आहे. तर बैलपोळा नेमका का साजरा केला जातो, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पोळ्याचं काय महत्त्व आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. दरवर्षी श्रावण अमावस्येच्या दिवशी बैलपोळा साजरा केला जातो. या दिवसाला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर हा बैल पोळ्याचा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रासह विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा होतो. यावर्षी यावर्षी दोन सप्टेंबर सोमवारी बैलपोळ्याचा सण साजरा केला जाणार आहे. या दरम्यान बैलपोळ्याचा सण नेमका का साजरा केला जातो, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बैलपोळ्याचं काय महत्त्व आहे, याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तर आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचे महत्त्व अजूनही कायम आहे. शेतकऱ्यासोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण हा पोळा श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. पोळा सणाचा आदल्या दिवशी बैलांना अवतन देण्यात येते. ओढा वा नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालतात. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बैल पोळ्याला विशेष महत्त्व आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात. शेतकऱ्यांना बैलाची साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्यांचा खूप जवळचा मित्र माटले म्हटले आहे. बैल हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला होता. त्याच प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैलपोळा हा बैलांच्या सन्मानाचा सण आहे. महाराष्ट्राच्या काही भागात हा सण दोन दिवस साजरा केला जातो. बैलपोळा म्हणजेच पहिल्या दिवसाला मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवसाला लहान मुले लाकडाची नंदी बैल सजवतात. याला तान्हा पोळा म्हणून साजरा केला जातो.
तर बैलपोळ्याच्या दिवशी काय केलं जातं? या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवीन वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे व करदोड्याचे तोडे घालतात. गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे शेतकरी बैलांचा साज शृंगार करतात. बैल सजवतात, त्यांची मिरवणुकीत काढली जाते. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यामधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अनेक गावामध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन करण्यात येते. अगदी प्राचीन काळापासून बैल हा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे. बैल शेतकऱ्यासाठी राबराब राबतो. शेतकरी सुद्धा बैलाला खूप जपतो. ग्रामीण भागात सर्जा राजा, ढवळ्या पवळ्या अशा नावाने बैलजोड्या प्रसिद्ध असतात. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. यावर्षी श्रावण अमावस्या दोन सप सप्टेंबर रोजी आहे. दोन सप्टेंबर सोमवारी रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार असून ती तीन सप्टेंबर मंगळवारी रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. उगवत्या सूर्याने पाहिलेल्या तिथीनुसार अर्थात उदयतिथीनुसार अमावस्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असून याच दिवशी बैलपोळा साजरा केला जाईल. तर ह्या बैलपोळ्याची कथा अशी आहे. एकदा कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाट खेळत होते. सारीपाटाचा हा डाव माता पार्वतीने जिंकला. मात्र हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले. हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायचे ठरवले. शेजारी नंदी उभा होता. नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता. तेव्हा पार्वती मातेने नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला? त्यावेळी भगवान शंकराचा परमभक्त नंदी शंकराची बाजू घेतली. नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला. कलियुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील असा शाप पार्वतीने नंदीला दिला. नंदीला त्याची चूक समजली आणि त्याने पार्वती मातेची माफी मागितली. तेव्हा दया येऊन पार्वती मातेने नंदीला सांगितले की तुला कलियुगात जरी आयुष्यभर कष्ट करावे लागले तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील, तुला कष्टाचे काम करायला देणार नाहीत. तेव्हापासून बैलाची पूजा करणारा बैलपोळा हा सण साजरा होऊ लागला. बैलपोळ्याची बैलपोळ्याची कथा काल्पनिक असली तरीही हा सण साजरा करण्यामागची भावना मात्र नक्कीच कृतज्ञतेची आहे. निसर्गातील प्रत्येक वृक्ष, वेली, प्राणी, डोंगर, नदीची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा भारतात आहे. ही परंपराच माणसाशी निसर्गाशी असलेली नाळ कायम जोडून ठेवते. तर अशा प्रकारे शेतकरी राजा बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात आणि मनोभावे साजरा करतो. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.